News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. कार्यसम्राट माजी सरपंच संदीप मुंढे व विद्यमान सरपंच उमाताई मुंढे यांच्या नेतृत्वाखाली वासंबे मोहपाडा ग्रामपंचायत हद्दीतील सदस्य व त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांचा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश. महाविकास आघाडीला जोरदार हादरा देत माजी सरपंच संदीप मुंढे यांचा मास्टर स्ट्रोक. यावेळी सदस्य उबाठा गटाचे केदार अनंत भोईर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कविता मांडे, काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रमोद राईलकर, तसेच रवींद्र जांभळे, उबाठाचे बाबू वाघमारे, शेकापचे सुधीर मांडे, उबाठाचे विल्यम मार्टिस, रवींद्र पाटील, संदेश मांडे, जगदीश मांडे, कैलास तांडेल यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हाती घेतला.
येथील जनतेने, मतदारांनी 3500 ते 4500 दोन वेळा आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलं आहे. आता जी ग्रामपंचायत झाली, रायगडमध्ये सर्वात जी मोठी ग्रामपंचायत आहे वासंबे, त्या वासंबे ग्रामपंचायत सरपंच पदाचा मानही या जनतेने साहेब भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे. आता तुम्ही जी आम्हाला विकास कामं दिली, जो या वासंबे ग्रामपंचायत, वासंबे जिल्हा परिषद वार्डाला जो निधी दिला, त्या निधीमुळे आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो व जनतेची मनं आम्ही जिंकू शकलो. त्यामुळे जनतेने आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. साहेब, तुम्हाला या रसानीच्या परिसराच्या वतीने साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो तुम्हाला, कारण का उरण मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड जो कोणी दिला असेल, वासंबे ग्रामपंचायत दिलेला साहेब. कुणी असेल त्यांनी घाबरायची गरज नाही, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षम तुमच्या बरोबर आहे. आणि विशेष म्हणजे सगळ्यांचे गॉडफादर आपल्या समोर बसलेले आहेत, त्यामुळे तुम्ही घाबरायची गरज नाही, त्यांचा बंदोबस्त आपण करू बरोबर.
आपल्या कर्तृत्वाने आणि नेतृत्वाने फडकवले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झेंडे. तो माणूस एखाद्या गावात गेला तर जमा होतात माणसांच्या लोंढेच्या लोंढे. असं दीनदुबळ्यांचं, सर्वसामान्यांचं भूषण म्हणजे संदीप शेठ मुंढे आणि उमाताई मुंढे.
साहेब, आपण उमाताई किंवा संदीप शेठ दोघांपैकी आपली आता महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता आहे, कुठल्या तरी महामंडळावर साहेबांची नियुक्ती व्हावी अशी आपली सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्याला अशी विनंती आहे.
पडत्या काळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घट्ट आपली पाळंमुळं इथे जमवून ठेवलेली आहेत. त्यामध्ये दोन वेळा मला जिल्हा परिषद असेल, सहा वेळा संदीपजींना ग्रामपंचायत असेल, अशा निवडणुकींमध्ये भरघोस असं मतदान या जनतेने आम्हाला देऊ केले आणि ते केवळ फक्त सगळं श्रेय जातं हे साहेब तुम्हाला. कारण वेळोवेळी कोणतीही विकास कामं असली तरी सुद्धा ती आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत आले.
बरेचसे पक्षप्रवेश होणार आहेत. त्यात राईकर साहेब असतील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य असतील केदार भोईर, कविताताई मांडे असतील तळेगावच्या, हे दोन्ही सदस्य आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. आपल्याला येणारा निधी फार कमी असतो. ग्रामपंचायतीचं क्षेत्र इतकं मोठं आहे, 2010ची जनगणना पाहिली तर आता क्षेत्र खूप मोठं झालंय, पण उत्पन्नात काही फारशी वाढ झालेली नाहीये. त्यामुळे त्यासाठी सुद्धा तसं रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यातील वासांबे विभागावर साहेबांचं विशेष प्रेम आहेच. नेहमी निधी देताना काकणभर जास्त निधी आपल्याला मिळतोच, पण येणाऱ्या काळात सुद्धा येणाऱ्या लोकांचा चांगला सन्मान करण्यासाठी तो आधीच वृद्धिगत व्हावा अशी तुम्हाला मी विनंती करते. तिची निवडणूक असताना सुद्धा सगळ्यांनी, सगळ्या जनतेनं खूप चांगलं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा एकोप्यानं सामोरे जायचंय असं तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.
पण संदीपजी, आपण असाल, उमाताई असेल, आपण सर्वांनीच अतिशय मेहनत या सगळ्या परिसरामध्ये घेतली. दैनंदिन पद्धतीचा संपर्क नव्या जुन्या पिढीशी अतिशय उत्तम पद्धतीने ठेवला. तमाम माता भगिनींचे सुद्धा सौहार्दाचे संबंध आपण प्रस्थापित केले. पण दीर्घकाळ या सगळ्या परिसरामध्ये नेतृत्व करण्याची संधी या जनतेने आपल्याला त्या ठिकाणी दिली. खरं आहे की असा हा सगळा भाग मधल्या कालावधीमध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर उरण विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला. या सगळ्या परिसरातील जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम दीर्घकाळ पद्धतीने आपण त्या ठिकाणी केलं. दैनंदिन समस्या सोडवण्याबरोबर सार्वजनिक हिताचे प्रश्न कसे सोडवले जातील या गोष्टीवरती सुद्धा लक्ष केंद्रित करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याच्यातून आज या ठिकाणी पक्ष उभा राहिल्याचं पाहायला मिळू शकतं. आपण उमादेवी या जिल्ह्यामध्ये महिलांचं संघटन अतिशय उत्तम पद्धतीने केलं आणि संबंध राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आज जे काय महायुतीला प्रचंड पद्धतीचं अभूतपूर्व असं यश मिळालं, त्याच्यातील महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम माई माऊलींचं फार मोठ्या प्रमाणावरती सहकार्य होतंच, म्हणूनच अशा वेळी ते यश त्या ठिकाणी मिळू शकतं. मुंडे परिवाराचा अभिमान वाटतोय की या सर्व धर्मीय नागरिकांसाठी जवळ, देशभरातल्या नागरिकांच्या जवळ तितक्या सौहार्दाचे संबंध तुम्ही प्रस्थापित केले, त्यांच्या सेवेमध्ये तुम्ही सतर्क राहिला आणि त्याच्यामुळे इथलं पाठबळ त्या ठिकाणी मिळू शकतं. या कारखानदारीच्या माध्यमातून जे जे काही प्रश्न निर्माण झाले असतील, आपल्या न्याय हक्काचे असतील, भूमिपुत्रांचे असतील, रोजगारांचे असतील, कळत न कळत वेगवेगळ्या व्यवसायाचे असतील, CSR fund असेल, या सगळ्या गोष्टींच्यासाठी आता मी आपल्याला आश्वासित करतोय की माझं अधिक लक्ष या वासांबाच्या परिसरामध्ये 100% असेल आणि जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याची बांधिलकी ही निश्चित त्या ठिकाणी घेतली जाईल. 2025च्या जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला पाहिजे असतील अशा पद्धतीचे सरकारकडनं निकाल घेऊन सोडवले जातीलच, असा शब्द सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. माझा एकही कार्यक्रम विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर अख्ख्या महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात कुठं झाला नाही. माझ्या कार्यक्रमाची सुरुवात आज वासंबेच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने ठिकाणी. संदीपजींचा, उमाताईंचा आग्रह होता की ग्रामपंचायतीचे सदस्य शेकडो कार्यकर्त्यांच्या सह आपल्या समेत या ठिकाणी येतील. निवडणुकीला आपण परस्परांच्या विरोधामध्ये निवडणूक लढलो, परंतु काम करण्याची पद्धती असं आपण त्या ठिकाणी सरपंच म्हणून उमाताई तुम्ही दाखवले की आता यांना सुद्धा असं वाटलं की विरोधासाठी विरोध करण्यापेक्षा भागाच्या सर्वांगीण विकासासाठी विकासाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं असा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. पण आज यांचा सगळा पक्षप्रवेशाचा सोहळा या ठिकाणी या निमित्ताने होतोय. मी सर्वांचंच अतिशय मनपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हार्दिक स्वागत करतो. घनकचरा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये किंवा विकास कामाच्या बाबतीमध्ये जागेचा एक प्रश्न आहे. ते जागेचा प्रस्ताव राज्य सरकारकडे त्या ठिकाणी गेलाय, त्याचाही सतत पाठपुरावा पुढच्या कालावधीमध्ये केला जाईल. या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये अधिकाधिक पायाभूत सुविधा देण्याचं काम हे नक्कीच त्या ठिकाणी हे केलं जाईल, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देतो. उमाताई, तुम्ही पक्षाचं नेतृत्व महिलांचं जिल्ह्यामध्ये करतात. माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही दीर्घकाळ फिरत आलात. आदितीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपण फिरत आलात. आता महिला बचत गटाची प्रभावीपणाची चळवळ ही आपण राबवतच आहात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद आपल्या पाठीमागे उभी आहे, हे आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने नमूद करतो. राहिलेले सहकारी सुद्धा कसे लवकर या ठिकाणी येतील याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी परत एकदा यायला लागलं तरी सुद्धा येण्याची माझी स्वतःची तयारी आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.